RSS ही संघटना भारतामध्ये कुठेही नोंदणीकृत नाही. ती कुठल्या प्रकारची संघटना आहे? ते असं म्हणतात की ती सांस्कृतिक संघटना आहे. पण सांस्कृतिक ते काय करताना दिसतात? काहीही नाही. ते फक्त द्वेष पसरवताना दिसतात, जाती जाती, धर्माधर्मात. ती मानवी हक्काची संघटना आहे का? नाही. ती महिलांच्या सक्षमीकरणामध्ये काम करणारी आहे का? नाही. ती लहान मुलांसाठी काही कल्याणकारी काम करणारी आहे का? नाही. ती पर्यावरणाचं रक्षण करणारी संघटना आहे का? नाही. ती शेतकऱ्यांसाठी भांडणारी म्हणून संघटना आहे का? नाही. ती राजकीय संघटना आहे का? नाही. ती धार्मिक संघटना आहे का? तर ती हिंदू धर्मासाठी म्हणून स्थापन केलेली संघटना आहे. ती काही ट्रस्ट आहे का एखादा? तसाही तो नोंदवलेला नाही. ती काही दान धर्म करणारी संघटना आहे का? तसंही नाही. मग ती आहे काय? कुठल्याही कॅटेगरीमध्ये ही नोंदणी केलेली संघटना नाही. मग संघटनाच जर नोंदणी केलेली नाही तर मग ती एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाहेर टेबल टाकून सदस्यांची नोंदणी कशात करत होती?